की एक श्रीमंत भाऊ आणि एक गरीब भाऊ, शेवट त्यांचा कल हा गरीब भावापेक्षा श्रीमंत भावाकडेच गेला का काय? स्वराज्य निर्माण करत असताना सुद्धा 18 पगड जातीतले लोक एकत्र येऊन त्यांनी हे स्वराज्य निर्माण केलं. मला ह्या ज्या आम्ही फीत या ठिकाणी काळ्या बांधलेल्या आहे, तर हा खरं तर आपल्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आमच्या जालना नांदेड समृद्धी बाधित सर्व शेतकऱ्यांचा खरं तर आता सन्माननीय राठी सरांच्या नेतृत्वात हा 106 दिवस पूर्ण आम्ही केलेले आहे. आणि गेल्या 2-4 दिवसामध्ये मी थोडं अनुपस्थित, म्हणजे गोकुळाष्टमीचे जे कार्यक्रम आहेत त्याला अनुसरून मी थोडं अनुपस्थित राहिलो, तरी सुद्धा आतापर्यंत माझ्या जीवनात तर मला असं वाटतं असा प्रसंग आला नाही की ते सर्व कार्यक्रम करत असताना सुद्धा कार्यक्रमात म्हणजे माझं धड तिकडं होतं पण लक्ष मात्र इकडं होतं. कारण हे सर्व शेतकरी कोणतं सोंग ढोंग घेऊन बसलेले नव्हते. काल सन्माननीय सरांनी आदेश दिला होता की जे होईल ते, पण तरी देखील पालकत्व ज्यांच्याकडे आहे अशा आमच्या सन्माननीय आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे इथे येतीलच आणि मलाही खात्री होती की 100% ते येतील. परंतु असं आहे की एक श्रीमंत भाऊ आणि एक गरीब भाऊ, शेवट त्यांचा कल हा गरीब भावापेक्षा श्रीमंत भावाकडेच गेला का काय असं आम्हाला प्रकर्षाने जाणवलं. जे लोक भेटतील मला असं वाटतं त्यांच्याकडे त्या गेल्या, पण प्रामुख्याने आमच्याकडे जर आल्या असत्या तर 100% आम्हाला समाधान, नुसतं येण्यात सुद्धा समाधान झालं असतं. आजच आम्ही स्वातंत्र्य दिनी 15 ऑगस्ट आपण ज्यावेळेला साजरा करतो तर त्यावेळेला वासक कांचन पिंजरे नूरपर नित्यम तन मार्जनम, कारण जुन्या कालामध्ये किती मोहरे रणी झुंजले अर्पोनी प्राणाला, झुंज झुंजोनी आज उभविले स्वराज्य तख्ताला, मुरार बाजी बाजी प्रभू तान्हाजी झुंजार. आता छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की जे स्वातंत्र्यासाठी लढले, परंतु आता या सुवर्णाच्या 32 मनाच्या गादीवर ज्यावेळेला मला आरूढ व्हायचं त्यावेळेला माझे मोहरे दिसत नाही म्हणून आश्रू पापणीत दाटले. म्हणजे स्वराज्य निर्माण करत असताना सुद्धा 18 पगड जातीतले लोक एकत्र येऊन त्यांनी हे स्वराज्य निर्माण केलं. ब्रिटिशांनी आमच्यावर राज्य केलं त्यावेळेला आमचे मवाळवादी जे अलवादी सर्व लोक एकत्र आले आणि त्यांनी एक लढा उभारला आणि आम्हाला नेमकं स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ काय, तर पारतंत्र्याच्या दुःखातून अलीकडे येणं आणि स्वसत्ता भोगणं म्हणजे स्वातंत्र्य. परंतु ते स्वातंत्र्य मात्र आज सुद्धा आम्हाला आता याची पुसट जाणीव 3 महिन्यापासून होऊ लागली की पुन्हा आता नेमकं कोणतं स्वातंत्र्य आणता.
कारण पहिलं जे स्वातंत्र्य आता आणलं, पण आम्हाला असं वाटत होतं की आम्हाला राजा आहे, कोणतरी प्रतिनिधी आहे, परंतु असं 3 महिन्यामध्ये आम्हाला प्रकर्षाने जाणावं लागलं की आम्हाला कोणी वाली म्हणजे प्रतिनिधी आहे का नाही, असा प्रश्न आमचाच आम्हाला पडलेला आहे. कदाचित ही अराजकताच एक दिवस आमच्यातच निर्माण होती की काय, याची आता आम्हाला दाट शक्यता वाटू लागलेली आहे. कारण सर सांगितलं आता की कोण कधी कसा पद्धतीनं निर्णय घेईल हे सांगता येत नाही. म्हणून मायबाप सरकार असेल, माननीय सर्वच हे उपमुख्यमंत्री वगैरे सर्वच असतील, मला या वारकरी संप्रदायाच्या संस्कारामुळे प्रखर काही विवेचन करता येत नाही, परंतु आता या सर्वांनाच अनुसरून मला ह्या ज्या आम्ही फीत या ठिकाणी काळ्या बांधलेल्या आहे, तर हा खरं तर आपल्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे की स्वातंत्र्य दिनी निषेध करायचा नसतो, कारण आनंद लुटायचा असतो, परंतु अशाही कालामध्ये खेदाने नाविलाजाने 3 महिन्यापासून उग्रवाद करायला किंवा कुठल्याही प्रकारचं आमच्याकडे काही भूमिका नाही, परंतु आम्ही जे या ठिकाणी 3 महिन्यापासून बसलो तर लक्षात ठेवा, आर्थिक खर्च आहे, मानसिक खर्च आहे, त्याच्यानंतर मला असं वाटतं की सामाजिक जे सलोखा असतो तो सुद्धा बिघडलेला आहे, कारण पाहुणे रावळे त्यांच्याकडे ज्या योग्य काळात जायचं होतं ते आम्हाला जाणं नाही झालं. सर्व बिघाड आमच्या प्रपंचाची झालेली आहे असं आम्हाला जाणू लागलं. आणि म्हणून आज निदान पक्षी मायबाप सरकारने आमच्याकडे लक्ष द्यायलाच पाहिजे. आणि जर नाही दिलं तर आता जालना नांदेड समृद्धी बाधित सेलू परभणीतले लोक आमचे जे उपोषणाला बसलेले आहे, अन्नत्याग उपोषण, आता तो सुद्धा आम्ही एक दिवस पर्याय निवडल्याशिवाय राहणार नाही. तो पर्याय निवडायच्या अगोदरच आपण या ठिकाणी दक्षता घ्यावी अशी मायबाप सरकारला या ठिकाणी विनंती करतो.